नमस्कार सर्वांना, मी दीपाली परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. अशा प्रकारे रील ठेवून तुमचे पण रील पूर्ण एकमेकामध्ये गुंतलेले असेल, त्यामुळे यासाठी आपण एक सुंदर ऑर्गनायझर एकदम सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. उंची चौदा इंच आणि रुंदी नऊ इंच असे मी तीन पीस कटिंग करून घेतलेले आहे. यामध्ये मी राईस गोणीचा वापर केलेला आहे. एक पीस मी राईस गोणीचा कटिंग करून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने सेम त्याच कलरचा कापड मी इथे वापरलेला आहे. अशा प्रकारे खालचा कपडा हा सरळ बाजूने, मधल्या भागाला गोणी आणि वरचा कपडा हा उलट्या दिशेने ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला एवढा पार्ट ओपन ठेवायचा आहे आणि इथून हा पूर्ण पार्ट आपल्याला अर्धा इंचीची शिलाई मार्जिन देऊन इथपर्यंत पूर्ण जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण चौकोनावरती मी टीप देऊन घेतलेली आहे आणि हा भाग इथे थोडा ओपन ठेवलेला आहे. इथून आपल्याला हा भाग पूर्ण पलटून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला पूर्ण भागावरती छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहे, त्यामुळे पलटी केल्यानंतर फिनिशिंग खूप छान येईल. पलटी केल्यानंतर अशा प्रकारे आपला पार्ट तयार झालेला आहे. या बाजूने मी शिलाई देऊन पूर्ण यावरती दाब शिलाई देऊन घेणार आहे. बॅक साईडला कलरवाला गोणीचा भाग आतमध्ये गेलेला आहे आणि पांढरा भाग पाठीमागे आलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण पार्टवर दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या ट्रान्सपरंट पॉलिथिनमध्ये आपल्याकडे खूप साऱ्या वस्तू पॅकिंग करून येत असतात, तेच पॉलिथिन मी इथे वापरलेले आहे. थोडे जाड असेच पॉलिथिन तुम्हाला वापरायचे आहे. चार इंच रुंदीचे असे मी चार पीस कटिंग करून घेतलेले आहे. हे आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने खालच्या बाजूने एक टीप देऊन अशा प्रकारे खालच्या बाजूने एक टीप देऊन आणि दोन्ही साईडने एक एक टीप देऊन मी ही ट्रान्सपरंट शीट अशा पद्धतीने जोडून घेतलेली आहे. याच प्रकारे आपल्याला हे सगळे पार्ट जोडून घ्यायचे आहे. हा भाग व्यवस्थित याच्या खालून आपल्याला हा पार्ट पूर्ण जोडून घ्यायचा आहे. चारही पार्ट जोडून घेतलेले आहे. हे पूर्ण याचे चार कप्पे तयार झालेले आहे. दोन इंच रुंदीचा कापड घेऊन पट्ट्या कटिंग करून मी तिन्ही बाजूनी पायपिंग करून घेतलेली आहे. त्या त्यामुळे याला किती सुंदर लुक आलेला आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे आपले रील ऑर्गनायझर तयार झालेले आहे. यामध्ये मी तुम्हाला रील ठेवून दाखवणार आहे. ट्रान्सपरंट सीट आपण वापरल्यामुळे यामधले कलरही आपल्याला व्यवस्थित दिसून पडतात, त्यामुळे घ्यायला एकदम सोपे जाते. शिलाई कामाच्या कतरणातून उरलेल्या तुकड्यांपासून आपण असे छोटे छोटे ऑर्गनायझर तयार करू शकतो. अशा पद्धतीने हे आपल्याला कुठेही हँग करून ठेवता येते. मी अशा प्रकारे याला इथे हुक लावून अडकवून ठेवणार आहे. यामध्ये मी मोठ्या साईजचे रील टाकलेले आहे. तुमच्याकडे लहान साईजचे रील असेल तर यामध्ये भरपूर रील बसतात. अशा प्रकारचे ऑर्गनायझर तुम्ही मोठ्या साईजमध्ये सुद्धा तयार करू शकता. इथे मी मीडियम साईजमध्ये तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रील आपले ऑर्गनाईज झालेले आहे. अशा प्रकारचेच यूजफुल नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.